नमस्कार मित्रो, या व्हिडिओमध्ये आपण फळबाग पिकाची नोंद सातबारावर ई-पीक पाहणी मोबाईल ॲपद्वारे कशी नोंदवावी याबाबत सविस्तर माहिती जाणून घेऊया. त्याकरता होमपेजवरील पीक माहिती नोंदवा या टॅबवर क्लिक करा. खाते क्रमांक निवडा, गट क्रमांक निवडा. जमिनीचे एकूण क्षेत्र हेक्टरमध्ये आपल्याला येथे आपोआप दर्शविले जाईल. पोट खराब असल्यास तो सुद्धा आपल्याला इथे दर्शविला जाईल. त्यानंतर हंगाम निवडा. पेरणीसाठी उपलब्ध क्षेत्र हेक्टर आर मध्ये आपल्याला इथे दर्शविला जाईल. पिकाचा वर्ग ड्रॉपडाऊन मेनूमधून निवडा. निर्बळ पिकाचा प्रकार ड्रॉपडाऊन मेनूमधून निवडा. पिकांची किंवा झाडांची नावे ड्रॉपडाऊन मेनूमधून निवडा. क्षेत्र भरा. झाडांची संख्या भरा. जलसिंचनाचे साधन ड्रॉपडाऊन मेनूमधून निवडा. सिंचन पद्धती ड्रॉपडाऊन मेनूमधून निवडा. लागवडीचा दिनांक उजव्या कोपऱ्यात दिसत असलेल्या कॅलेंडरमधून निवडा. अक्षांश रेखांश निवडा, यावर क्लिक करा. मध्यापासूनचे अंतर आपल्याला मीटरमध्ये येथे दर्शवल्या जाईल. त्यानंतर ठीक आहे यावर क्लिक करा. त्यानंतर फोटो काढा यावर क्लिक करा. त्यानंतर बरोबर या चिन्हावर क्लिक करा. त्यानंतर माहितीची पुष्टी करा. तुम्ही या पेजवर याल. येथे आपण भरलेली संपूर्ण माहिती आपल्याला येथे दर्शवल्या जाईल. त्यानंतर वरील प्रमाणे पिकाची माहिती योग्य व अचूक असल्याचे मी घोषित करीत आहे या घोषणापत्रावर टिक करून पुढे या बटनवर क्लिक करा. पीक माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे असा संदेश आपल्याला दिसेल. त्यानंतर ठीक आहे यावर क्लिक करा. उजव्या कोपऱ्यात वर दिसत असलेल्या पिकाची माहिती पहा यावर क्लिक करा. तुम्ही भरलेली संपूर्ण माहिती तुम्हाला येथे पाहण्यास दिसेल. मित्रो, अशा प्रकारे तुम्ही फळबाग पिकाची नोंद बरोबर ई-पीक पाहणी मोबाईल ॲपद्वारे स्वतःच्या मोबाईलवरून स्वतः करू शकता. धन्यवाद.